काय मग फ्रेंड्स, अगर तुम्हाला युनिक गोष्टी तुमच्या जवळच आणि तुमच्या जवळच्या शॉपमध्ये भेटायला लागल्यात तर तुम्ही खुश व्हाल की नाही? ज्या मीशोवर, ॲमेझॉनवर युनिक युनिक गोष्टी भेटतात त्या आपल्या जवळच्या शॉपमध्ये खूपच कमी रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये तुम्हाला भेटायला लागल्यात तर तुम्ही खुश व्हाल की नाही? तर मग फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे अशा शॉपमध्ये जिथे तुम्हाला सगळे युनिक गोष्टी आणि मीशोवर भेटणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भेटून जातील आणि ते पण खूपच खूपच कमी रेटमध्ये. इथे तुम्हाला जे मीशोवर रेट कमी आहे त्यापेक्षाही कमी रेटवर इथे तुम्हाला भेटून जातील. हे शॉप आहे नेरुलच्या नवी मुंबई, नेरुल नवी मुंबई ईस्ट साईडला आणि बस डेपोच्या जस्ट बाजूला आहे. इथला ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेलच. तर इथले प्राइजेस तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला सगळे प्राइजेस मी मेन्शन केलेले आहेत. आणि जर इथे तुम्हाला व्हिजिट करायचं आहे तर तुम्ही जरूर इथे व्हिजिट करू शकता. आणि फ्रेंड्स, एक गोष्ट बोलायची आहे, thank you for thousand subscriber. खूप दिवसानंतर मला माझे सबस्क्रायबर कंप्लीट झालेला खूप आनंद झालेला आहे. असेच व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि मला मोटिवेट करत राहा, ताकी मी असेच व्हिडिओज तुमच्यासाठी अपलोड करत राहील. ह्याची काय आहे प्राइस?
हे शंभर रुपये. हे टू फिफ्टी.
ते काय आहे बस चाललं ते?
स्कूल बस आहे, वॉटर बॉटल आहे शाळांची.
अच्छा,
ती लूज पडली आहे तिथे, तिथे तुम्ही दाखवू शकता, ओपन पण करू शकता तुम्ही त्याला. ते वरचं लॉक करून खाली करा, पडू द्या, पडू द्या ते. हम्म, हम्म, हम्म. हा, ते खाली करा फक्त.
ह्याची काय प्राइस आहे?
Two fifty.
तो वरती हा मिक्सर आहे तो कितीला आहे?
Two fifty.
तो लॅम्प आहे का हा वाला?
लॅम्प दोनशे रुपयाला, कुठे नाही भेटणार आहे प्राईसला.
दोनशे. आणि हा Four fifty.
ते फोर फिफ्टीला.
Okay okay, हे वीस रुपयाला आहे. हे वाले
ते ते पन्नास. ते शू पॉलिशसाठी आहे पन्नास. ते ब्लॅकवाला आहे ते पण वीस रुपये. बॉटल ब्रश आहे thirty rupees.
thirty rupees. Okay,
काही पर्पजला यूज होतो फिफ्टी रुपीजला. ते हंड्रेडवाला आहे fifty rupees.
fifty rupees. Okay,
हां, सगळे ऑनलाईन महागच आहे. हे बॉटल ऑन पॉलिशसाठी आहे पन्नास. ते ब्लॅकवाला आहे ते पण वीस रुपये.
बॉटल ब्रश आहे thirty rupees.
Thirty rupees, okay.
काही पर्पजला यूज होतो. फिफ्टी रुपीजला. ते हंड्रेडवाला आहे, fifty rupees.
Fifty rupees, okay.
हां, सगळे ऑनलाईन महागच आहे. हे बॉटल ऑनलाईन साडेतीनशे, आपल्याकडे दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला.
हा, एकशे पन्नास.
अच्छा, हे रॅक्स पण आहेत तुमच्याकडे?
हा, हे वॅक्स पण आहे.
एक कितीला आहेत हे?
वॅक्स असं मी शंभरला विकतो, पण हा एटी टाका.
एटी ओके.
हो. लायटर आता शंभर रुपये.
शंभर रुपयाला आहे.
कलर्स येतात त्याच्यात भरपूर.
राईट लायटर म्हणजे कसं ते आपण गॅस लायटर आहे.
गॅस लायटर आपलं घरी जे घरी वापरतात ना ते गॅस लायटर.
ओके. हां हां
कपडे सुकवायचं हे बॉक्स, हे शंभर रुपये.
सो ते आहे ना. हे कितीला?
आणि हँगर सारखं आहे ते पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला हे.
हो
हा दोनशेला आहे ना हा वाला?
हो.
आणि तो दुसरा वाला हा कितीला? Two fifty.
हे हे पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला ना हा तो मसाजर कितीला आहे? तो स्कॅल्प मसाजर
एक मसाजर असा विकतो मी पाचशेला, साडेचारशे.
साडेचारशेला. अच्छा,
हे अडीचशे,
अडीचशे. आणि ते बाजूला मसाजर आहे तो चारशे.
चारशे.
ओके. कर्ली मशीन आहे ना ती?
हा वाला ना, हे सेवन हंड्रेड.
हां हां सेवन हंड्रेडला. ओके.
हा, ऑनलाईन बाराशे रुपये आहे.
अकराशे रुपये ना ते?
हो.
ओके.
हे अडीचशे थ्री, हा, आणि three in one, three in one अडीचशे आणि हा सव्वा दीडशे.
दीडशेला अडीचशे रुपये. okay. दीडशे. ओके. ते वरती मसाजर आहे ना तो तो कितीला?
हो, ते हजार, वन थाउजंडला.
Thousand rupees.
Eight in one.
हे व्हॅक्युम क्लीनर तो कितीला आहे? तो वरती आहे बघा ब्ल्यूवाला.
हे ना ते कारचं व्हॅक्युम क्लीनर आहे दीडशे रुपये.
दीडशे रुपये. ओके.
हा, आणि बाकीचं व्हॅक्युम क्लीनर आजच संपले.
दीडशे रुपयाला ना हे?
हो. फर्स्ट क्वालिटी याचे चार प्रकार येते, वीसवाला पण येते.
वीसवाला आहे. मसाजर आहेत ना ते?
हा, मुली वापर शंभर.
कितीला आहे? ओके. ते फूट मसाजर आहे का तो काका?
हे शंभर शंभर शंभर.
तो फूट मसाजर आहे का तो?
कुठला आहे ना?
हा.
आईस रोलर आहे, लिहिलंय वर.
ओके.
आईस रोलर आहे, फ्रीजमध्ये ठेवून हे आहे.
हां, तीनशे. ओके.
हा हा दीडशे.
दीडशे. ओके.
चालू करतो बाकी
हां हां कितीला ते?
चारशे.
चारशे.
बारकी हाई ऑइलवाली पुरा फोटो घेऊन.
ऑइलवाली आहे ना? ओपन करायचं आहे त्याला. ओके. कितीला ही?
दोनशे रुपये.
दोनशे. ओके. थर्टी रुपीज. हे कितीला?
ते फोर्टी.
फोर्टी.
आणि ते तिथे बॉक्स आहे वेगळं, हे दीडशे रुपये आहे.
दीडशे.
हो. नीचे बॉक्स होतो तुम्हाला.
ह्यात पाणी थंड राहतं का काका?
हा, थंड राहील. असं एकदम ते नाही तो थंडा गरमचा पण राहील.
हां, पण नॉर्मल तरी.
वेदर, हा वेदर वर आहे.
हां, दीडशे. ती पण दीडशेलाच आहे ना?
ते पण दीडशे, पण दीडशे. ॲक्च्युली तीनशे साडे, हे तीनशे वाली आहे.
तीच आहे ना ती आतमधली? ही तीनशेवाली. अच्छा
ॲक्च्युली मी विकतो साडेचारशेला, पण तीनशेला येईल ते. आणि त्याचे बॉक्स आहे.
अच्छा. ही वाली बोलला ना तुम्ही दीडशेला?
हां, ते दीडशे. पाचशे साडेचारशे वाली छत्री आहे तो अडीचशेला.
दीडशे अडीचशेला ना?
आणि ही टू इन वन छत्री आहे, ते पण अडीचशे.
ही कितीला आहे?
ही पण अडीचशे. ते पण कापड आहे.
ओके.
पन्नास रुपयाला. लाईट पेटवा तुमची काय तर ते रात्री शांत दिसते क्रिस्टल.
लहान लाईट आता उजेड आहे ना जास्त.
ते चालू करू दे. एक हाताने नाही पेटत ते. हा, पेटली का?
पन्नासला आहे ना?
पन्नासला आहे. हा वीस रुपयाला आहे. ते लाईट आता दिसते नाही, वीस रुपये. यार, ते वापस कवर लगा के रख सकते हो आप.
काका हे शंभर रुपयाला आहेत?
शंभर रुपयाला, टू सेवन्टी फाय वाला. किती कोणते पण लांदा होतात.
हां,
एक हजारची आता काय तीस चाळीसच राहिले. पानी रुकेगा नहीं है समझ में. और प्लास्टिक कोटिंग से इसको आयरन से डबल किया हुआ है, जो डबल कपड़ा है वो डबल कलर नहीं है. ढाई सौ रुपये में.
चार रुप दहा रुपयाला ना?
हो,
आणि ते मोठेवाले ते
ते आपण विकतात त्याला दहा रुपयाला.
वीसला तीन.
ये डबल हो गई. हे करायला तुम्हाला लय भारी आहे ते. ते सगळी वस्तू.
दीडशेला आहे ना हे?
दीडशे रुपये, एकशे पन्नास, हे पन्नास, हे पन्नास. हे मेकअप सेमी
ते कितीला?
ते चाळीस रुपयाला.
अच्छा, चाळीसला आहे ना हे?
हम्म, आणि हे अडीचशे रुपयाला हे पण टाका.
चाळीस रुपये.
नाही,
अडीचशे.
शंभर रुपयाला.
शंभरला आहे ना?
हम्म, ते शंभरला आणि ते दहा रुपयाला आहे.
दहाला एक आहे का?
हो, हे व्हाईट सिमेंट आहे रेडी, खड्डे भरायला.
अच्छा, कितीला आहे?
ते कुठे कुठे बारीक बारीक काही तुटला फुटला आहे ना, तर लगेच ते टाकला की झालं.
हां हां, कितीला आहे?
हे पण शंभर.
शंभरला.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
दिवाळीत हा पीस पन्नास पन्नास शंभर शंभर गेले. तर हा पण एक टाकल्यासारखा आहे, अजून पण महाग आहे ऑनलाईन.
काय आहे ते? मिक्सर आहे ना?
हा निमा मिक्सर सर्व सर्वांना माहीत आहे.
कितीला आहे ते?
ते तीनशे रुपयाला, ऑनलाईन अजून पण सहाशे रुपये आहे.
तीनशेला. ओके, शंभर रुपये. एकशे रुपये. आणि ते साबणाचं आहे ते शंभर.
शंभर.
ओके. आणि ट्रिमर कितीला आहे? जेंट्स ट्रिमर
अं, अडीचशे रुपये. हा, तिन्ही तिन्ही अडीचशे आला.
अडीचशे रुपये. अच्छा, शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला. हा पण शंभर रुपये आहे. तर कस्टमरला माहीत आहे ते वस्तू काय आहे.
हम्म, ते तर आहे. शंभर रुपयाला.
हो, आणि विदाऊट लिकेजचा पण आहे, ते पण घेतो. आता तसं करून दाखवतो, फ्लेक्सिबल
पन्नास रुपयाला ना?
पन्नास रुपयाला सिलिकॉन.
कितीला काका?
ते ना ते ॲक्च्युली सेवन नाईन्टी नाईनचं आहे, तीनशे रुपये.
हां, तीनशे रुपयाला ना?
हो, फाय सेवन्टी नाईनचा, आठशेपर्यंत आहे ते. ही सहाशे पन्नास.
मोठावाला सहाशे पन्नासला आणि छोटावाला चारशेला.
काय मग फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला की नाही? अगर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे कोणतंही पेड प्रमोशन नाही, हा जस्ट असा आहे व्हिडिओ जे तुम्हाला माहिती पडावा म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तर असेच व्हिडिओज बघण्यासाठी मला चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.